मी गाय आणि म्हशीच करतो आणि मग तिच्याकडे दाखव.
ए, पूर्ण नाही दिसत आहे, पूर्ण दिसत नाहीये.
ए भाई, भाई दिसतोय का मी?
दिसतोय, दिसतोय.
दिसतोय. ए, एवढा पण काळा नाही आहे.
Hello guys, welcome back to my channel. तर आज आहे दादाचा गोंधळ. तर मी आत्ताच रेडी झालेली आहे आणि जरा उशीरच झाला उठायला. तर आता आपण जाऊया मांडवात, मी तुम्हाला दाखवेनच कसं काय होतं आमच्यात गोंधळ. तर चला बघूया. तर हे सर्वजण असे नाचतायत मस्तपैकी ड्युटी घेऊन. आमच्यात असं ड्युटीला पाच जण येतात आणि पाच जण ड्युटी घेऊन असं नाचतात गोंधळाभोवती. तर आणि नंतर मग अशा उठा बशा काढतात पाच जण. आणि हा बघा आमचा छोटूसा, तो पण काढतोय. वहिनीला दादाने घेतली उचलून. सावकाश.
पुढल्या वर्षी आमच्या केदारचं पण असंच आहे. मग आता यंदा कधी करायचं?
यंदा अजून वर्ष गेलाय ना.
नाही, गेलं नाही.
पुढल्या
नाही, नाही, आत्या पुढल्या वर्षी बोलले, आत्या शब्दाच्या बाहेर नाही.
आपल्याला काय एसी हॉल
नाही, नाही, मी आत्याच्या शब्दाच्या बाहेर नाही.
एसी हॉल आहे आपल्याला, त्यामुळे टेन्शन नाही.
आत्याचा शब्द थोडा झाले नाही, खाली नाही पडून द्यायचा.
आधी त्यांनी नमस्कार करायचा असेल, त्यांनी एक चमचा
आत्याचा शब्द खाली नाही पडला पाहिजे.
आणि पैसे टाकायचा असेल तर मोठे.
चला.
कोण कोण कामं करते आणि कोण कोण नुसतं टाइमपास करते बघून ठेव.
जेवायला बसलेत मंडळ.
बघा.
सो आता आम्ही आलोय बीचवर, असंच टाइमपास करायला. चालत चालत, चालत नाही, गाडीवर आलोय, पण इथे वॉकला आलोय. तर तुम्हाला दाखवतेच मी आमच्या भावांची टाइमपास काय चाललाय आणि कशी मस्ती करतायत ते दाखवते तुम्हाला.
हे तू दिसत नाही.
मी गाय आणि म्हशीच करतो आणि मग तिच्याकडे दाखव.
हे पूर्ण नाही दिसत आहे, पूर्ण दिसत नाहीये.
हे भाई भाई दिसतोय का मी?
दिसतोय दिसतोय.
दिसतोय. ए एवढा पण काळा नाही आहे.
हे पूर्ण आहे, तुझा फोटो आहे, पप्पी घ्यायचा दुसरा पोरगी म्हणजे असं करू शकतो आपण. इथं पोरगी आहे नाही.
मस्त एकदा तर राड वाट लावलेली.
अबो आता इथं पोरगी इथं पूर्ण असेल ना, ते चिटकून ही पप्पी घेतील.
काय करते?
बनवायचा आहे, बनवायचा आहे, बनवायचा आहे, बनवायचा काय बोल, आता बनवून देते.
तुझ्या पिन शपथ निखिलचं नाव करतो मी.
कुठे? हृदयावर.
NP Nikhil Patil my bro.
पानचटगिरी करतोय. कसं कसं कसं? शी, हे बघ, हे बघ, हे बघ. हे.
काय रे?
समजलं?
हो म्हणजे ते सुरमई नाही बघाय बाई.
बरोबर आहे. बघा सुरू आहे ना, बघा बरोबर आहे.
सुरमई नाही बोलते बघाय.
त्या मुलीला बोलतोय ते बघा बघा.
काका आम्ही नवतो माफ करा शपथ.
स्टूल बघायला गेलाय, बांधलाय की नाही तो. पुण्याचं काम करतोय बघा. एकीकडे पाप करतोय, एकीकडे पुण्य करतोय.
गाडी ढकलू काय थोडीशी पुढं? मग गाईस दोन हिरे आलेले आहेत.
बोल. पोरं आहेत ती,
फक्त कपडे दिसतात आम्हाला.
एक कोहिनूर आहे.
पोरं आहेत पण ती.
अरे पोरं नाही, दोघ जण नुसतं शूज वरच आले, दिसत नाही.
एका तर दिसते, बाकी दिसत.
पाटी पण तसंच वाटते तो बघा.
दादा गाण्याचा पट्टाच दिसते, बाकी काय ना दिसत.
शी बाबा, ती पोरं मार खायला लावते.
हे गाईस आणि काहीतरी आज खाल्लेलं आहे, आता खूप पोट भरलेलं आहे बघा, तुम्ही बघू शकता. साक्षीचा फ्रेंड आहे तो, साक्षीचा फ्रेंड आहे.
नक्की ना की विष खाल्लंय म्हणून पांढरा हे येतोय. तीन माकड. हे मधलं बदक भारी आहे, मंद बदक आहे, मंद बदक.
कधी बघितलं नाही तर त्याच्या विचार नाही.
शी.
बघा कुत्र्यांचं काय आहे.